नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, पासष्ट वर्षावरील नागरिकांना साहित्य खरेदी व आरोग्यासाठी तीन हजार रुपये एक रकमी देण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, हे पैसे कोणाला मिळणार आहेत व या योजनेसाठी अटी आणि पात्रता काय आहेत, निकष काय आहे काय आहेत याची सविस्तर आपण माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राच्या एकूण लोकसंख्या अकरा पॉईंट चोवीस कोटी इतकी आहे. त्यापैकी सद्यस्थितीत पासष्ट वर्षे व त्यावरील अंदाजित एकूण दहा ते बारा टक्के ज्येष्ठ नागरिक म्हणजेच एक पॉईंट पंचवीस ते एक पॉईंट पन्नास कोटी आहेत. त्यापैकी मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिकांना कोणत्या ना कोणत्या अपंगत्वाचा सामना करावा लागतो. त्यासाठी मित्रांनो, त्यांना वैद्यकीय उपकरणे किंवा त्यांच्या आरोग्यासाठी काळजी घेण्यासाठी तीन हजार रुपये शासनाच्या माध्यमातून देण्यात येणार आहेत. तर मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत त्या नागरिकांना पैसे मिळणार आहेत. त्यासाठी मित्रांनो, यामध्ये चष्मा, श्रवणयंत्र, ट्रायपॉड, फोल्डिंग वॉकर, कमोड खुर्ची, लंबर बेल्ट, सायकल कॉलर इत्यादी वस्तू त्यांना घेता येणार आहेत. त्यासाठी मित्रांनो, तीन हजार रुपये हे त्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येतील. त्यासाठी कसा अर्ज करायचा, त्याच्या पाठ अटी काय आहेत त्याची माहिती आपण पाहूयात. या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी त्या व्यक्तीने पासष्ट वर्षे पूर्ण केलेली असावीत. लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरण प्रमाणपत्र किंवा B P L ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमांतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत किंवा राज्य केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्तीवेतन मिळाल्याचा पुरावा सादर करता येऊ शकतो. तसेच मित्रांनो, उत्पन्न मर्यादा तर लाभार्थ्याचे कौटुंबिक उत्पन्न हे दोन लाखाच्या आत असावे याबाबतचे लाभार्थ्यांनी स्वयंघोषणापत्र सादर करणे आवश्यक आहे. तसेच मित्रांनो, सदर लाभार्थ्याने तीन वर्षात मागील स्वराज्य संस्था किंवा सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमासहित कोणत्याही सरकारी स्रोतांकडून तेच उपकरण विमा विनामूल्य घेतलेले नसावे. तर मित्रांनो, या लाभाची रक्कम थेट तीन हजार रुपये त्या लाभार्थ्याच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येणार आहेत. आणि या योजनेसाठी मित्रांनो, आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, स्वयंघोषणापत्र तसेच शासनाने विहित केलेली अन्य कागदपत्रे. तर या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी मित्रांनो, नवीन पोर्टल विकसित केलं जाणार आहे आणि त्या पोर्टलवर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. तर या योजनेचा लाभ सुरुवातीच्या काळामध्ये पंधरा लाख लाभार्थींना मिळणार आहे. तसेच त्यासाठी चारशे ऐंशी कोटी निधी वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या योजनेचे अर्ज ऑनलाईन भरण्यास सुरुवात झाल्याच्या नंतर आपल्या माध्यमातून अर्ज कसा करावा यासाठी आपण व्हिडिओ टाकणार आहोत. त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.